आज आपण पालकची छान अशी पौष्टिक रेसिपी पाहणार आहोत, पालक टिक्की. कमीत कमी तेलामध्ये कमीत कमी साहित्यात अगदी झटपट आणि अगदी चविष्ट अशी ही टिक्की तयार होते. पालकची भाजी आवडत नसेल तर ही अशा पद्धतीने पालकची रेसिपी बनवून बघा, एकदम छान लागते चवीला. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, त्यांच्या पोटात पालक जाईल किंवा ज्यांना आवडत नाही त्यांना देखील ह्या पालकची टिक्की खूप आवडतील आणि नेहमी बनवून ख तुम्ही खाणार इतक्या छान ह्या पालकच्या टिक्क्या तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी आपल्याला एका मुठीमध्ये मावतील एवढी पालक घ्यायची आहे, एका मुठ एक मूठ पालक घ्यायची आहे अशा पद्धतीने. ही पालक आता मी स्वच्छ धुवून घेते. एक ते दोन तीन पाण्याने आपण ही पा पालकची भाजी स्वच्छ धुवून घेऊया. धुवून घेतल्यानंतर आता ही पालकची भाजी आपल्याला कट करून घ्यायची आहे. खूप जाड देठ असतील तर ते तुम्ही थोडे कट करून घेऊ शकता. या ठिकाणी माझा पालक जो आहे तो अगदी कोवळा आहे. तर आपण आता हे पालकची भाजी जी आहे ती आपण मस्त बारीक बारीक कट करून घेणार आहोत. थोडेसे मागचे जे देठ आहेत मोठे मोठे ते थोडेसे काढून घेतले, ते भाजीमध्ये टाकेल मी, कारण की भरपूर मोठी जुडी आहे, त्याच्यातली मी या ठिकाणी अर्धीच जुडी घेतलेली आहे टिक्की बनवण्यासाठी. तर भाजी बनवेन त्यावेळेस मी त्याच्यामध्ये ते देठ टाकेल किंवा इथं तुम्ही राहू दिले तरी चालेल, कारण की ते लगेच शिजते पालक. तर आता आपल्याला पालक छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे धुवून घेतल्यानंतर. ज्यावेळेस आपण ह्या पालकच्या टिक्क्या खाऊ त्यावेळेस पालकची अजिबात त्याच्यामध्ये चव लागणार नाही, कसल्या आहेत याचा विचार करेल समोरचा व्यक्ती खाताना. इतकी छान टिक्की तयार होते, पौष्टिक आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पोटामध्ये पालक जातो. तर या ठिकाणी अशा पद्धतीने आपण बारीक बारीक पालक कट करून घेतलेला आहे. आता हा पालक आपण एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊया. एक मूठ पालकच्या प्रमाणामध्ये आपण सगळं साहित्य घेणार आहोत. आता या ठिकाणी दोन मीडियम आकाराचे कांदे उभे कापून घेतलेले आहेत, उभे बारीक बारीक कापायचे. नंतर एक इंच अद्रक आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या ह्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत, त्याची पेस्ट टाकून घेऊया. नंतर तीळ टाकायचे आहे एक मोठा चमचा, चवीनुसार मीठ टाकू. नंतर एक पाव चमचा हळद टाकायची आहे, दीड चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. आणि हा भाजीचा चमचा आहे, सगळ्यांकडे असतो, त्या भाजीच्या चमच्याने आता आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. सुरुवातीला एकच चमचा टाकायचं, लागलंच तर टाकायचं नंतर. जास्त पिठाचा वापर यात करायचा नाही आहे, फक्त छान असे पालकाचे आपण हे ही टिक्की बनवतोय तर अगदी कमीत कमी बेसन पिठाचा वापर करायचा. एक चमचा बेसन पीठ टाकलेला आहे, मिक्स करून घेऊया. आणि जर वाटलंच तर थोडंसं अर्धा चमचा तुम्ही पुन्हा टाकू शकता. तर अर्धा चमचा बेसन मी टाकलेला आहे, पुन्हा मिक्स करून घेऊ आणि संपूर्ण छान असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं इलसरच असतं, खूप घट्ट नसतं हे पीठ. आता याच्या आपण टिक्क्या बनवणार आहोत. ते थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि छान गोल गोल अशा या ठिकाणी आपल्याला टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. पालक आणि कांद्यामुळे एकदम मस्त चव येते ह्या पालकच्या रेसिपीला. तर अशा पद्धतीने टिक्क्या आपण बनवून घेणार आहोत. एखाद्या तेल लावलेल्या ताटामध्ये ह्या टिक्क्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. सर्व तीन ते चार बनवून घेऊ आणि त्या भाजून घेऊ, मग नंतर आपण पुन्हा दुसऱ्या बनवू. तर तीन चार या ठिकाणी बनवून तयार झालेल्या आहेत. गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. अगदी एक चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे. बस एकाच चमच्यामध्ये आपल्याला ह्या टिक्क्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. आता साध्याच तव्यावर आपण ह्या भाजून घेणार आहोत. कुठल्याही प्रकारचे नॉनस्टिक तवा किंवा नॉनस्टिक पॅनची गरज पडत नाही. साध्या तव्यावर देखील ह्या टिक्क्या अगदी छान पद्धतीने भाजल्या जातात. जाड वाटल्या तर थोड्याशा थापून घ्यायच्या आहेत. मीडियम अशा टिक्क्या तयार करायच्या, खूप जाड नाही, खूप पातळ नाही. आता टिक्कींना छान अशी अजून टेस्ट यावी म्हणून याच्यावर वरून थोडीशी तीळ लावायची आहे, म्हणजे अगदी छान खमंगपणा येतो रेसिपीला आणि खाताना पण खूप छान लागते तीळ. आता मीडियम गॅसवर आपल्याला ह्या टिक्क्या ज्या आहेत त्या छान दोन्ही बाजूंनी खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. थोड्या वेळानंतर अलट पलट करून दोन्ही साईडने आपल्याला ह्या टिक्क्या भाजून घ्यायच्या आहेत. छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायच्या, म्हणजे चवीला छान लागतात. एक साईड छान खमंग अशी भाजलेली आहे, दुसरी साईड पण आपण तशीच गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत आणि दुसरी साईड देखील तयार आहे. बघा, अगदी तीळ टाकलेली आहे आणि मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. पौष्टिक अशा छान आपल्या झटपट या ठिकाणी पालकच्या टिक्क्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने पुढच्या टिक्क्या देखील आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर एका डिशमध्ये काढून घेऊ. बघा, अगदी सुरेख रंग आलेला आहे आणि खायला पण खूप छान लागतात. उरलेल्या पिठाच्या देखील सर्व टिक्क्या तयार करून गॅस सॉरी तव्यावर ठेवलेल्या आहेत भाजण्यासाठी. तीळ टाकली आणि ह्यासुद्धा दोन्ही साईडने छान खमंग भाजून घेतल्या. सर्व टिक्क्या या ठिकाणी बनवून तयार झालेल्या आहेत. जवळजवळ आठ टिक्क्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत एक मूठ पालकमध्ये.
खूप साऱ्या पिठाचा वापर नाही करायचा, जास्त पालकचा वापर करायचा म्हणजे छान चविष्ट होतात. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. अगदी मस्त रेसिपी नक्की ट्राय करून बघा. पुन्हा पुन्हा भेटूया नवीन रेसिपी.